श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या नेहमी जवळ ठेवायच्या आहेत. जर तुम्ही या वस्तू तुमच्यासोबत किंवा जवळ ठेवत असाल तर आपल्या कुटुंबावर किंवा मग ज्या व्यक्तीजवळ या वस्तू राहतात त्यांच्यावरती कधीही वाईट संकट येत नाही. बघा, जीवनामध्ये आपण नेहमीच बघतो, म्हणजे अगदी साधा नॉर्मल माणूस असला किंवा मग खूप पैशांवाला माणूस असला तरीसुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स हे असतातच. म्हणजे खूप पैसा असेल तरीसुद्धा प्रॉब्लेम्स असतात आणि गरीब असेल तरीसुद्धा प्रॉब्लेम्स असतात. प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे असतात. परंतु बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, ज्यांच्याकडे पैसा असतो त्यांच्यावरती संकटं खूप जास्त येतात किंवा मग आजारपण किंवा मग कुणाची दृष्ट लागणं, नजरबाधा या गोष्टी ज्या आहेत त्या त्या घरामध्ये खूप होतात जिथे पैसा असतो. कारण जिथे कुठे जातात त्यावेळी समोरची व्यक्ती जी असते ती याच नजरेने किंवा याच दृष्टीने त्या व्यक्तीला बघत असते की यांचं सगळं व्यवस्थित आहे, यांचं सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित चाललेल्या आहेत. आणि अशा वेळीसुद्धा म्हणजे मनात नसतानासुद्धा एखाद्या व्यक्तीची नजर किंवा दृष्ट आपल्याला लागू शकते. त्याचबरोबर गरीब लोकांच्या घरामध्ये सुद्धा यापेक्षा काही उलट नसतं किंवा वेगळं नसतं. अगदी साधी स्त्रीने चांगली साडी नेसली किंवा मग तुम्ही एखाद्या गाडीमधून छान गाडीमधून कुठेतरी गेलात तरीसुद्धा बघणाऱ्यांची नजर कशी असेल आणि समोरच्या व्यक्तीला काय वाटेल आणि समोरच्याची दृष्ट आपल्याला क कशाही पद्धतीने लागू शकते. म्हणजे याला आपण हे म्हणू शकत नाही की कोणी करणीबाधा डायरेक्ट करतं असं पण म्हणू शकत नाही. कुणाची नजर जी आहे किंवा कुणाच्या मनामध्ये ज्या गोष्टी असतात त्या आपण जाणू शकत नाही, परंतु या आपल्या बाबतीत घडत असतात. कधी कधी समोरच्याच्या मनात नसतात. आता लहान मुलांच्या बाबतीत बघा, आपण बऱ्याच वेळा म्हणतो आईचीच नजर लहान मुलांना लागते, म्हणजे स्वतःच्या आईचीच नजर स्वतःच्या बाळाला लागते. आता आईला कधीच मनामध मनापासून असं वाटत नाही की आपलं वाईट व्हावं, आपल्या मुलाचं वाईट व्हावं, परंतु ती दृष्ट लागत असते. त्याच पद्धतीने काही लोकांच्या बाबतीतसुद्धा असंच होतं की आपल्याला काही लोक आपल्या जरी जवळचे असले तरीसुद्धा त्यांची दृष्ट आपल्याला लागत असते. जेव्हा आपली मुलं थोडी मोठी होतात, स्कूलमध्ये वगैरे जायला लागतात, तर बाहेर गेल्यानंतरसुद्धा त्यांच्या भेटीगाठी ज्या आहेत किंवा त्यांना खूप सारे लोक भेटतात, खूप सारे लोक बघतात आणि त्यातूनसुद्धा त्यांना वाईट दृष्ट, वाईट नजर लागत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा खूप सारी नकारात्मक ऊर्जा तयार होत असते आणि जेव्हा आपण कुठेतरी कुठून तरी बाहेरून येतो तर तेव्हा आपण स्वतःसुद्धा खूप साऱ्या नकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या घरामध्ये घेऊन येतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक एनर्जी, नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये ऑटोमॅटिक सकारात्मक ऊर्जा जी आहे ती कमी होते, नकारात्मक ऊर्जा वाढली जाते. आणि जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते त्यावेळी घरामध्ये भांडण तंटे असतील, आजारपण असेल, एकमेकांशी न पटणं असेल, सासू सुनेचं न पटणं असेल किंवा मुलाचं वडिलांचं न पटणं असेल, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. म्हणजे एकंदरीतच काय की घरामध्ये वादविवाद होतात, घरामधलं वातावरण दूषित होतं, नवरा बायकोंमध्ये विना विनाकारण भांडणं लागतात किंवा मग त्यांचे रिलेशन चांगले राहत नाही. तर अशा एक ना अनेक गोष्टी आपल्या दैनंदिन जीवन जगत असताना घडत असतात. आपण समोर पण आपल्या घरामध्ये बघत असतो. कधी कधी खूप चांगलं चाललेलं असताना अचानकपणे काहीतरी वाईट गोष्टी घडतात आणि तेव्हापासून आपल्या घराची वाट लागली असंच आपण म्हणतो. तर अशा ज्या गोष्टी आहेत अशा जर तुमच्या बाबतीत घडत असतील तर या गोष्टी मी तुम्हाला ज्या सांगणार आहे त्या आपण नेहमी स्वतःबरोबर ठेवा, कारण या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला व्यवस्थितरित्या टिकवून ठेवणार आहे, कधीही आपल्यावरती वाईट संकट येऊन देणार नाही. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण आपल्यासोबत ठेवायच्या आहे, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसोबत आपण ठेवायच्या आहेत. तर यातली सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती आहे काळा धागा. आता काळा धागा जो आहे तो हल्लीच्या काळामध्ये बरेचशा मुली मुलं सर्वजण जवळजवळ काळा धागा बांधतात, परंतु काळा धागा हा काही लोक फॅशन म्हणून बांधतात, परंतु हा काळा धागा जो आहे तो सर्व प्रकारच्या वाईट गोष्टींपासून आपली आपला बचाव करत असतो. लहान मुलांना बघा आपण हातामध्ये पायामध्ये काळे धागे बांधतो. अशाच पद्धतीने आता सध्या कॉलेजला जाणाऱ्या मुली असतील तर त्यांच्या पायांमध्ये हातांमध्ये काळे धागे आपल्याला बघायला मिळतात. असा काळा धागा जो आहे तो हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानांसमोर ठेवून तो जर उचलून आणला आणि तो जर आपण आपल्या हातामध्ये किंवा पायामध्ये जर बांधला तर तो काळा धागा जो आहे तो आपल्याला खूप सारी मदत करतो आणि सर्व नकारात्मक ऊर्जा आपल्यापासून दूर ठेवतो. स्त्रियांनी सुद्धा हा बांधू शकता, पुरुषांनी बांधू शकता. स्त्रियांनी काळा धागा जो आहे तो डाव्या पायामध्ये बांधायचा आहे आणि पुरुषांनी काळा धागा जो आहे तो उजव्या पायामध्ये बांधायचा आहे. त्याच्यामुळे आपले खूप वाईट गोष्टींपासून किंवा वाईट नजरेपासून संरक्षण होणार आहे. त्याच्यानंतर आपली जर लहान मुलं असतील तर लहान मुलांच्या शक्यतो आपण पायामध्ये बांधतच असतो, तरीसुद्धा ज्यांनी कुणी बांधलेला नसेल तर त्यांनी आपल्या मुलांच्या पायामध्ये काळा धागा हातामध्ये बांधला तरीही हरकत नाही, किंवा मग लहान मुलं असतील तर दोनही पायांमध्ये काळे धागे बांधले तरीही हरकत नाही. त्याच्यामुळे त्यांना दृष्ट लागण्यापासून आपण वाचवू शकतो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत लहान मुलांच्या त्या दृष्ट लागल्यामुळेच होत असतात. तर अशी दृष्ट आपल्या मुलांना लागू नये म्हणून आपण हा काळा धागा जो आहे तो बांधायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे जी आपल्याला नेहमी जवळ ठेवायची आहे ती म्हणजे बिबुवा. आता आपल्या सर्वांना माहीत असेल बिबुवा म्हणजे काय, तर जो आपण कधीतरी पुरण शिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये टाकतात आणि हा जो बिबवा आहे त्यातला जो रस असतो तर तो कधी कधी काही लोकांना उभरतो, म्हणजे काय तर ते इन्फेक्शन जे आहे त्याचा रस किंवा मग त्याच्यामधून जे काळं काळं पाणी येतं तर ते जर आपल्या हाताला वगैरे लागलं, तोंडावरती उडालं तर त्याचं इन्फेक्शनसुद्धा आपल्याला होऊ शकतं. पण आपल्याला असा फोडून वगैरे बिबवा आपल्याजवळ ठेवायचा नाही, तर जो काळा बिबवा येतो तर तो डिरेक्टली एक बिबवा जो असतो तो आपल्याला आपल्याजवळ नेहमी ठेवायचा आहे. पुरुष असतील स्त्रिया असतील तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता किंवा मग पुरुष असतील खिशामध्ये ठेवू शकता, आपल्या मुलांकडे म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीकडे जर तो आपण देऊन ठेवला तर नक्कीच त्याचा फायदा होतो आणि घरामधील किंवा मग व्यक्तीमधील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती त्याच्यामुळे बिबवा असल्यामुळे आपल्याकडे येत नाही. आता बघा, समोर बसलेली व्यक्ती किंवा समोर भेटलेली व्यक्ती सकारात्मक विचार करते की नकारात्मक विचार करते हे आपल्याला माहीत नसतं आणि समोरच्या व्यक्तीचे बोलणे जे असतं किंवा विचार जे असतात ते ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये येत असतात आणि आपल्यामध्येच बऱ्याचशा निगेटिव्ह एनर्जी ज्या आहेत त्या समोरच्या व्यक्ती थ्रू येत असतात. त्याच्यामुळे जर तुम्ही असा बिबवा तुमच्याजवळ ठेवत असाल, तुम्हाला किती वाईट व्यक्ती मिळाल्या किंवा नकारात्मक व्यक्ती मिळाल्या तरीसुद्धा त्यांचा कोणताही परिणाम तुमच्यावरती होणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये जर भांडणं वादविवाद होत असतील तर आपण जिथे जेवण करतो, आता जेवण करताना बरेचसे लोक जे आहेत ते एकत्र करत नाही, पण साधारणतः प्रत्येक घरामध्ये जेवण करायला बसल्यानंतर सर्वजण एकत्रितच बसतात. असं एकत्रित बसण्याचं जे ठिकाण असतं तिथे आपण एक बिबवा जो आहे तो ठेवायचा आहे. किंवा मग तुम्ही हॉलमध्ये, आपल्या हॉलमध्ये बऱ्याच वेळा बाकीची माणसंसुद्धा येत असतात. प्रत्येक येणारी व्यक्ती ही सकारात्मक ऊर्जा घेऊनच येईल असं नाही, तर ज्यांच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते त्यांच्यामधली ती नकारात्मक ऊर्जासुद्धा बाहेर फेकली जाते जेव्हा तुमच्या घरामध्ये तुम्ही एखाद्या वाटीमध्ये बिबवा ठेवता. तर हा जो बिबवा आहे तो तुम्ही एखाद्या शोकेशमध्ये वगैरे ठेवू शकता, कुणाच्या दृष्टीस पडणार नाही अशा पद्धतीने आपण ठेवला तरीही हरकत नाही, परंतु हा बिबवा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रवेश करून देत नाही. तर असा प्रत्येक व्यक्तीने आपल्या जवळ जर बिबवा ठेवला तर त्याचा खूप चांगला प्रभाव आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे रुईचं फूल. आपल्या सर्वांना माहीत असेल की रुईचं फूल जे आहे ते अत्यंत प्रभावी मानलं जातं आणि हे रुईचं फूल जे आहे ते तुम्हाला जर मिळत असेल कुठे, आता एक असते ती पांढरी रुई आणि एक असते ती निळसर रुई, तर हे पांढऱ्या रुईचं जे फूल आहे ते आपण नेहमी आपल्याजवळ ठेवायचं आहे. असं फूल जर तुम्ही आपल्याजवळ ठेवत असाल तर आपल्यापासून नकारात्मक ऊर्जा कोसो दूर असते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही एखादं चांगलं काम करायला जात असाल, इंटरव्ह्यूला जात असाल, नोकरीविषयी काही तुमचं काम असेल किंवा मग इतरही काही शुभ कामं करायला जात असाल तर अशा वेळी रुईचं फूल आपण आपल्या पर्समध्ये जर टाकून नेलं तरीसुद्धा आपली कामं नव्वद टक्के होत असतात. त्याच्यामुळे इतकं महत्त्व आहे रुईच्या फुलाला. तर असं रुईचं फूल जर तुम्ही दररोज नित्यनियमाने आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवत असाल तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम होतो. कुणाची वाईट दृष्ट आपल्यावरती पडत नाही, वाईट नजर बाधा आपल्याला होत नाही आणि आपल्या शरीरावरती नकारात्मक गोष्टींचा परिणाम लवकर होत नाही. त्याच्यामुळे आपला बऱ्याच गोष्टींपासून बचाव होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी चांगल्या घडू लागतात. कारण बघा, आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं, खूप वाईट गोष्टी घडून जातात आणि त्या वाईट गोष्टी घडू नयेत असं वाटत असतं. आता बघा, छोटे छोटे वादविवाद जरी आपल्या घरामध्ये होत असतील तरीसुद्धा आपल्याला वाटतं की हे वादविवाद नको, कटकट नको, वातावरण हसतं खेळतं राहावं. तर यासाठी तुम्ही असे छोटे छोटे उपाय जे आहेत ते करून बघत चला, नक्कीच याचा फायदा मिळेल, नक्कीच याचा फायदा होईल. कारण कोणतंही कुटुंब असो, हसत खेळत जर जगत असाल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, व्यवस्थित वाटत असतात आणि मग त्याच्यामुळे आपली प्रगतीसुद्धा खूप जास्त होते. परंतु याचं तोंड इकडे, त्याचं तोंड तिकडे असं जर घरामध्ये वातावरण असेल तर कधीच ते घर जे आहे ते पुढे जात नाही किंवा कधीच प्रग आपल्या घराची प्रगती होत नाही. त्यामुळे हे तीन गोष्टी ज्या आहेत त्या नेहमी जवळ ठेवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला याचा फायदा होणार आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.